या कुन्देन्दुतुषारहारधवला या शुभ्रवस्त्रावृता या वीणावरदण्डमण्डितकरा या श्वेतपद्मासना या ब्रह्माच्युतशङ्कर प्रभृतिभिर्देवैः सदा वन्दिता सा मां पातु सरस्वती भगवती निःशेषजाड्यापहा.
श्रीराम जय राम जय जय राम, जय जय रघुवीर समर्थ. समस्त जनकल्याणे निरतं करुणामयं नमामि चिन्मयं देवं सद्गुरुं ब्रह्मविद्वरं. हरि ओम. जे वेदशास्त्रांची महिमा, जे निरुपमाची उपमा, जये करिता परमात्मा, ऐसे बोलिजे श्रीराम. प्रत्येक ओवी वाचताना खरोखर सरस्वतीचं साक्षात प्रत्यक्ष दर्शन होतं आणि ती सरस्वती माता इतकी अप्रतिम अशी ती परम आहे की खरं म्हणजे बोलणं खुंटतं.
जे वेदशास्त्रांची महिमा म्हटलेलं आहे. काय बरं वेदशास्त्र हे सगळं काय आहे? या सगळ्या ओव्या ज्या एकमेकांमध्ये गुंतलेल्या आहेत, खरं म्हणजे परमेश्वराच्या योगनिद्रेमध्ये जे निश्वास जे निघाले तर त्याचं घोरणं म्हणजे हे वेद आहेत असं म्हटलेलं आहे. योगनिद्रेमधील निश्वास, परमेश्वराचा निश्वास म्हणजे वेद आहेत, हे ज्ञान आहे सगळं. मग ते ज्ञान जे आहे ते म्हणजे ती सरस्वतीचा महिमा आहे म्हटले, किंवा ती सरस्वती हे त्या वेदशास्त्रांचा महिमा म्हणजे काय आहे, तर की परब्रह्म कसं आहे, निर्गुण निराकार आहे, ते ज्ञानस्वरूप आहे. पण ते ज्ञान या वेदांच्या या शब्दांच्या माध्यमातून ते प्रकट झालेलं आहे. आणि जे निर्गुण निराकार आहे त्याला ज्यांनी दाखवलं तो तिचा महिमा आहे. आणि ही वेदशास्त्र जी आहेत ती वेदशास्त्र जी इतकं म्हणून जगामध्ये जे काही रहस्य आहे, जे काही आश्चर्य आहे, जे काही कौतुक सगळं भरलेलं आहे ते सगळं इथे खुलं केलेलं आहे. तिथे विवेक आहे, वैराग्य आहे, धर्म आहे आणि हा सगळा जे सगळं सिद्धांत रूपाने मांडलेला आहे. आणि हे सिद्धांत सुद्धा त्या अशा शब्दामध्ये की जिथे नवरस वापरले आहेत, छंदबद्ध ही रचना आहे आणि त्या रसातून, त्या वेगवेगळ्या छंदातून हे ज्ञान अमृताचे कण असे तिथं प्रकट झालेले आहेत. म्हणून वेदशास्त्रांचा जो महिमा म्हणजे सरस्वती आहे. हे जे अव्यक्त असं ज्ञान जे बुद्धिगोचरही नाही त्यालाही ते सहज करतला अमलकवत, हातावर जसा आवळा ठेवावा आणि तो सहजपणे आपण ओळखावा, इतकं सहज ते त्या निर्गुणाला, त्या अनाकलनीयाला ती समजून सांगणारी जी ही सरस्वती तिथे खेळती आहे, शब्दरूपानी, रसरूपानी, छंदरूपानी. आणि ते शब्द आम्हाला त्याचं निर्देशन सहजपणे करताहेत. तो तिचा महिमा आहे. आणि मग आता हे जे ज्ञान आहे हा सगळा बोध जो केलेला आहे, ह्या ज्ञानामुळेच सगळं ज्ञान जे आहे ते ह्या वेदांमध्ये, शास्त्रामध्ये भरलेलं आहे. मग आता एखादी व्यक्ती जी आहे किंवा कोणी जो मुलगा आहे तो हुशार असतो, पण त्याचं त्या हुशार असणारा त्याचं हुशारीपण कसं येतं? जेव्हा तो शास्त्र वाचतो, जेव्हा अध्ययन करतो, तेव्हा त्याच्या त्या हुशारीला पण हुशारपण येतं. चातुर्य, आपल्यामधलं जे चातुर्य आहे त्या चातुर्याला चातुर्य पण आणणारं जे हे ज्ञान आहे ते म्हणजे त्या वेदशास्त्रांचा महिमा ही सरस्वती आहे. माधुर्याला माधुरी आणणारं, शृंगाराला शोभा देणारं, पुण्य जे आहे त्या पुण्याला सामर्थ्य देणारं असं जे हे ज्ञान तिथे आहे सगळं. म्हणजे काय की जे गोड आहे पण ते गोड आहे हे सांगणारं काय आहे? ते वेदशास्त्र आहेत आणि ते शब्दाच्या माध्यमातून ते दाखवलं गेलेलं आहे. या जगामधली जी सुंदरता, शोभा, शृंगार, जे ज्ञान जे आहे सगळं, ते सगळं जे त्या ह्या वेदशास्त्रातून आम्हाला शब्दरूपाने ते दाखवलं गेलं. हा तिचा महिमा आहे सगळा. त्या माधुर्यालाही माधुरी आणणारी ती सरस्वती आहे, शृंगाराला शोभा देणारी सरस्वती आहे. जे काही आता हे सगळं ज्ञान जे आहे ते कसं आहे? सर्व व्यापक असं आहे आणि जितकं व्यापक तितकं पवित्र आहे. पण त्या पावित्र्य जे आहे त्या पावित्र्याला सामर्थ्य कशामुळे येतं? तर शब्दामुळे येतं. जे असंच आहे, पण जर जोपर्यंत आम्ही त्याला मान देत नाही, सन्मान देत नाही किंवा दाखवत नाही की ही सन्मानाची वस्तू आहे, ही पूजनीय वस्तू आहे, तेव्हाच ते पूजनीय होत असतं. असं त्या वेदशास्त्रांनी आम्हाला हे पावित्र्य दाखवलं आणि त्या पावित्र्यालाही त्याचं सामर्थ्य देऊ केलेलं आहे. हा तिचा महिमा आहे अशा. आणि आता हे जे ज्ञान आहे त्या वेदशास्त्रांमधलं ज्ञान जे ते जे संत आहेत, जे वैराग्यवान आहेत, जे भक्त आहेत, जे ज्ञानी पुरुष आहेत, असे सगळे ते सगळं ते ज्ञान घ्यायला उत्सुक असतात. हा तिचा महिमा आहे.
पण आता जसं की ते ज्ञान तिथे आहे, पण ते ज्ञान घ्यायला आम्हाला पण ह्या टाळकं पण त्याच्यात पण ज्ञान हवं आहे ना, बुद्धी असेल तर ते ज्ञान आमच्यामध्ये येणार आहे. म्हणून तो तिचा महिमा आहे की त्या सरस्वतीची कृपा जी आहे ती बुद्धी असेल तरच तिथलं ते रहस्य आम्हाला तिथे कळणार आहे. नाही तर तिथे फॉर्म्युला सरळ सरळ लिहिलेला आहे, पण आम्हाला लिहिता वाचता येत नसेल तर काही कळणार नाही आहे. मग तसंच ते लिहिलेलं आहे, पण त्याचा अर्थबोध आम्हाला जोपर्यंत होत नाही तोपर्यंत ते कळणार कसं आहे. आणखीन तिचा महिमा म्हणजे कसा आहे की आता हे समजा हा ग्रंथ आहे, हा दासबोध आहे, आणि मग त्या दासबोधामधली आपण ही ओवी जी आहे ती वाचली आणि मग त्याचा अर्थ आम्हाला कळला. पण जरी आपण ती ओवी वाचली, आपल्या मनामध्ये आपण आता लक्षात राहिली ती आपल्या, मग आपण ते तिथलं जे ज्ञान आहे ते आपण घेतलं, मग आपण ते ज्ञान घेतल्यानंतर ते पुस्तकातलं ज्ञान संपलं का? ते शब्द तिथून गेले का? ते ज्ञान आपण घेतलं ना, मग ते गेले का? नाही, ते सत्स्वरूप आहे, ते ज्ञान तसंच राहतं, ते कधीही नष्ट होत नाही. दिनदिन बढत गवायो म्हटले, किती पण आम्ही वाटलं तरी ते कधीही संपणार नाही. कितीही लोकांनी, हजारो लोकांनी जरी त्या ओव्या वाचल्या तरी त्या ओव्या तिथेच असणार आहेत, ते ज्ञान तसंच राहणार आहे. हा तिचा महिमा आहे. जसं त्या फुलांचा ताटवा असतो आणि त्या ताटव्यावर ते भ्रमर जे आहेत ते त्याचा मकरंद चाखतात, पण मग आपण ते फूल बघितलं तर ते जसंच्या तसंच असतं, त्याच्यामध्ये काहीही बदल आपल्याला कुठलाच दिसत नाही. त्याच्यामधला तो मकरंद कोणी घेतलेला आहे हे आपल्याला कळतही नाही. मग तसंच हे वेदशास्त्र जे आहे ते असं ज्ञान आहे, ते असे शब्द आहेत, आणि ते ज्ञान ज्यांनी घेतलं तो ते होऊन जातो, ते ब्रह्म त्याला समजतं, पण ते ज्ञान पुन्हा तसंच राहतं. हा महिमा आहे जो वेदशास्त्रांचा महिमा. ती सरस्वती अशी ती शब्दरूपामध्ये ती अशी आहे. आणि मग हे ज्ञान कसं घ्यायचं असतं? नुसतं बौद्धिक असं नाही आहे, ते शाब्दिक ज्ञान नाही आहे. जसा तो चकोर पक्षी, जसा ना तो पौर्णिमा, शरद ऋतूची पौर्णिमा, ते पौर्णिमेचं चांदणं जसा तो पितो, तसं हे ज्ञान म्हणले हे सगळे संत जे आहेत, भक्त जे आहेत ते ते त्याचं प्राशन करत असतात. असा तो महिमा आहे तिचा.
वेदशास्त्रांची ती महिमा आहे. सगळं ज्ञान त्याच्यामध्ये भरलेलं आहे. जे निर्गुण आहे, निराकार आहे, जे काय ते पूर्वी म्हटलं होतं त्याला निर्गुणाची ओळखणं, ते निर्गुणच ह्या वेदांमध्ये सांगून त्या शब्दाद्वारे तिची ओळख स्पष्टपणे करून दिली. जी अनुभवाची खूण, जे अनुभव आहे त्या अनुभवानेच ते कळणार आहे, मग ती खूण सुद्धा त्या वेदशास्त्रांमध्ये स्पष्टपणे सांगितली. इति गुह्यतमं शास्त्रम म्हटलंय. हे असं गुह्यतम असं शास्त्र, सगळ्यात गुह्य, गुह्यतर आणि गुह्यतम, the secret, ते असं शास्त्र ते सांगितल्यावर त्याच्यामुळे काय होतं, मोक्षप्राप्ती आहे तिथे, ते सुखाचं कारण आहे. सगळ्या सुख आनंदाचा स्रोत जो आहे असा तो ही ते शब्दाच्या माध्यमातून कृतकृत्यता तिथं आहे, पुन्हा काही करणं उरत नाही, असं जे आहे ते त्या शब्दामध्ये दडलेलं आहे. जे निर्गुण आहे, जे अव्यक्त आहे, ज्याला जाणणारा पण कुणी तिथे नाही आहे. वेदांत वेद्यैश्च अहमेव वेद्य म्हटलंय. खरं त्या वेदांना जाणणारा कोणी नाही आहे तिथे, पण तरीसुद्धा ते जाणण्या तोच तर हा सगळा महिमा आहे. तिथे जे तरी पण मी जाणलं, ही जाणीव जी आहे ती म्हणजे तिचा महिमा आहे, वेदशास्त्रांचा महिमा. जे निरुपमाची उपमा म्हटलंय, जे निरुपमा आहे त्याची उपमा म्हणजे काय बरं? आपण मुद्दाम हे आता करणार आहे. गालावरच्या कुसुमी किंवा कुसुमांच्या गाली, किती उपमा द्यायच्या बरं, किती सांगायचं. सगळे आमचे कवी आणि आमची सगळी शास्त्र, आमचे सगळे संत जे आहेत त्या उपमेशिवाय बोलतच नाहीत ना, उपमा देऊनच बोलतात. त्या खरोखर ना ही निरुपमाची उपमा नाहीये का? काय समजायचं गालावरच्या कुसुमी किंवा कुसुमांच्या गाली, ती निरुपमाची उपमा आहे. ती स्वतंत्रता हीच सरस्वती, ती देवी, ती किती सुंदर आहे ते सगळं.
जे निरुपम आहे त्याला उपमा देत नाही. जे एकमेवा द्वितीय असं जे आहे त्याला कशाची उपमा देता येईल? जर दोन काहीतरी असेल ना मग आम्ही त्याची तुलना करू शकतो की हे याच्यासारखं आहे, अमुक एक व्यक्ती याच्यासारखी दिसते वगैरे. पण जिथं दुसरं काही नाहीच आहे तिथं उपमा कशी देता येणार बरं? कोणतंही ज्ञान जे आहे ना ते आम्ही कसं घेत असतो? नाम, रूप, गुण, क्रिया आणि संबंध या पाच जिथे आहे तिथे आम्हाला ज्ञान होऊ शकतं, ते आपण जाणू शकतो. नाही या कधी उपमेतून कधी काय प्रत्यक्ष वगैरे सगळं. नाम जे आहे, नामाने आम्ही ते ओळखलं, हा कोण गोविंद आहे, हा कोण कृष्ण आहे, हा अर्जुन आहे, अमुक आहे. रूप, त्या रूपावरून आम्ही ती वस्तू ओळखली, म्हणजे काळा आहे, गोरा आहे, आणखी काय उंच. आणि गुण, त्याचे गुण हे तिखट आहे, खारट आहे, आंबट आहे किंवा चांगलं आहे, वाईट आहे, त्याच्या गुणावरून आम्ही त्या वस्तूचं किंवा त्या व्यक्तीचं ज्ञान आपल्याला होऊ शकतं. क्रिया, ते वेगवान आहे, चपळ आहे, मंद आहे, त्याच्या क्रियेवरून सुद्धा ते ज्ञान होऊ शकतं. आणि संबंध, संबंध जसा गाडीवान, धनवान आम्ही म्हटलं, ज्याच्याकडे धन आहे तो धनवान, ज्याच्याकडे गाडी आहे तो गाडीवान. की काही वस्तूचा संबंधाने त्या वस्तूची किंवा त्या व्यक्तीची आपल्याला ओळख पटते. पण ज्याला नामच नाही, ज्याला कुठलंही नाम नाही, ज्याला कुठलंही रूप नाही, ज्याला काही गुण नाही, जिथे काही क्रियाही नाही आणि जे एकमेवाद्वितीय त्याच्याशिवाय दुसरं काही नाहीच, तिथे संबंध तरी कसा असणार? मग कुणाची उपमा द्यायची, कशाचं नाम द्यायचं, कशाच्या रूपाचं उदाहरण द्यायचं, कसा सिद्धांत काय सांगायचा? पण तरी देखील या सरस्वतीच्या कृपेनी आमच्या ऋषीमुनींनी, आमच्या संतांनी, आमच्या सगळ्या या कवींनी, कवी म्हणजे जो ज्ञानी पुरुष, त्यांनी काय केलं, त्या निरुपमालाही उपमा देऊ केली. त्या निरुपमाला सुद्धा असं उघड उघड आम्हाला सांगू शकले, ते सांगू शकतात. म्हणले त्यांनी दाखवलं त्याला, म्हणले जसं दुधामध्ये लोणी तसा देही चक्रपाणी, जशी उसामध्ये साखर तसाच म्हणले तोच आहे तिथे म्हणले.
त्या दुधामध्ये जसं ते लोणी लपलेलं आहे, त्या लाकडामध्ये तो अग्नी कसा लपलेला आहे तसा तो आहे. मग हे सगळं जे आहे त्या शब्दरूपानेच हे सांगितलं. ते निर्गुण आहे, निरुपमच आहे, पण तरी सुद्धा त्या जे ज्ञान आम्हाला असं उपमा देण्याला सक्षम होतं ते म्हणजे ती सरस्वती, तिचा महिमा आहे. अहो इतकंच काय, तर त्या ऋषीमुनींनी त्याला नुसतं पाहिलं आणि अनुभवलं नाही, तर त्याचा इतका शोध असा ठाव घेतला की त्याला त्याचं बारसं पण केलं. जे नामातीत गुणातीत रूपातीत असं आहे, पण त्याला त्यांनी त्याचं बारसंही केलं, त्याला सगुण साकार सुद्धा केलं आणि म्हणले नाही, तो कसा सगुण नाही होऊ शकत, तो आहे सगुण, तो साकार आहे, तो मूर्तिमंत आहे. जये करिता परमात्मा ऐसे बोलीजे. ती बुद्धी, ते ज्ञान असं आहे की आम्ही जे अनाम अरूप असं आहे, ज्याला रूप नाही त्याचं नाव कसं सांगता येईल बरं, हे असं आहे ही वस्तू, त्या रूप बघितल्याशिवाय नाम कसं सांगता येतं? म्हणजे नाम पण नाही त्याला, त्याला रूप नाही, गुण नाही, तरी सुद्धा आमच्या ऋषीमुनींनी त्या ज्ञानाच्या आधाराने, त्या ज्ञानाच्या बळाने याला परमात्मा असं नाव दिलं, त्याचं निर्देशन केलं की तो जो परम आहे आणि तो मी आहे, ते जे मी त्याच्या सगळ्याच्या पलीकडचं असं ते मी ते आहे असं सहजपणे बोलून दाखवली ती ही सरस्वती माता आहे. जय जय रघुवीर समर्थ.